नांदेड जिल्ह्यासह himayatnagar शहर तालुक्यात वादळी वाऱ्याने मारला तुफान फेरफटका. अनेकांच्या घरावरील टीन पत्रे उडाली, शेतकऱ्यांनी जमा केलेली वैरण, इंधन वाऱ्याने उडून गेले. himayatnagar शहर व तालुका परिसरात वादळी वाऱ्याने दिनांक 5 मे रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अचानकपणे तुफान फेरफटका मारला आहे. या अतिवेगवान वाऱ्यामुळे शहर परिसरातील व शेतातील व्यापारी, लग्न समारंभाच्या खरेदीसाठी आलेले नागरिक हैराण झाले होते. सोमवारी अचानक वादळी वाऱ्याने शिरकाव केल्याने अनेक घरावरील टिनपत्रे उडून गेले असून विविध ठिकाणी महाकाय वृक्ष आणि वीज तारा तुटून जमिनीवर पडल्या. त्यामुळे रात्रभर वीज पुरवठा खंडित झाला आहे. तर शहरातील मार्केट भागात वाऱ्यामुळे धुळीचे लोट दुकानात शिरल्याने अक्षरशः दुकानदारांनी रात्र होण्यापूर्वी वैतागून शटर लावल्याचे दिसून आले आहे. वादळी वाऱ्याने लावण्यात आलेले नामफलक, शुभेच्छा बॅनर उडून गेले. तर शेतकऱ्यांनी खरीप हंगामात जनावरांना खाण्यासाठी जमवून ठेवलेली वैरण व पऱ्हाट्या उडून गेल्या आहेत. वादळी वाऱ्याने तर शहरातील मुख्य प्रमुख रस्त्यावर प्लास्टिक आणि केर कचऱ्याचा खच आल्याने नगरपंचायत प्रशासनाच्या प्लास्टिक मुक्त शहर अभियानाची पोल खुलली आहे. वादळी वाऱ्याने उडालेल्या धुळीमुळे नागरिकांना अक्षरशः तोंडाला रुमाल बांधून रस्ता पार करावा लागत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. एकूणच हवामान खात्याने विदर्भात सतर्कतेचा इशारा दिला, त्याचे परिणाम विदर्भाच्या सीमेवर असलेल्या himayatnagar व ग्रामीण भागात दिसून आला असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.